श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, ताज्या आकडेवारीनुसार देशाचा बेरोजगारी दर सहा टक्क्यांवरून तीन पूर्णांक दोन दशांश टक्के एवढा कमी झाला आहे. या पार्श्वभूमीवर आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण बेरोजगारीच्या दरात झालेली घट आणि त्याचे सामाजिक संदर्भ याविषयी जाणून घेणार आहोत. श्रोते हो, बेरोजगारी ही एक गंभीर आर्थिक आणि सामाजिक समस्या. गेल्या काही वर्षांमध्ये देशातल्या बेरोजगारीत वाढ झाल्याचं माध्यमांमधून ऐकू येत होतं. मात्र नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या आकडेवारीनुसार देशातला बेरोजगारीचा दर सहा टक्क्यांवरून तीन पूर्णांक दोन दशांश टक्क्यांपर्यंत खाली आला आहे. साध्या भाषेत सांगायचं तर काम करण्याची इच्छा असलेल्या आणि काम शोधणाऱ्या शंभर लोकांपैकी आता फक्त तीन पूर्णांक दोन दशांश लोकांनाच काम मिळत नाही. आधी हे प्रमाण सहा लोकांपेक्षा जास्त होतं. ही घसरण नक्कीच स्वागतार्ह आहे, पण प्रश्न असा पडतो की हा बदल झाला कसा? पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ग्रामीण भागात वाढलेली कामाची उपलब्धता. कोरोना काळानंतर ग्रामीण अर्थव्यवस्थेने जी उचल खाल्ली त्यामुळे शेती आणि त्यासंबंधित कामांमध्ये रोजगार वाढला आहे. दुसरं कारण म्हणजे स्वयंरोजगार. आजचा तरुण नोकरी मागणारा नाही तर नोकरी देणारा बनू पाहतोय. आकडेवारी हेच सांगते की स्वतःचा छोटा व्यवसाय किंवा काम सुरू करणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय. बेरोजगारी कमी होण्यामागच्या सामाजिक पार्श्वभूमीविषयी सांगताना सामाजिक कार्यकर्त्या आणि संवाद सल्लागार धनश्री बेडेकर म्हणतात,
गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याकडे बेरोजगारीची समस्या खूप प्रचंड आहे अशी सगळीकडे ओरड होती किंवा अनेक ठिकाणी आपण ते वाचत होतो, अनेक ठिकाणी आपण ते अनुभवत होतो. तर खरंच बेरोजगारी नेमकी काय आहे हे शोधण्यासाठी ज्यावेळेला आपण समाजाच्या अनेक स्तरांमध्ये जातो त्यावेळेला आपल्याला खूप वेगळं चित्र दिसतं. बेरोजगार कोणाला म्हणतात? ज्याला एक वेळचं अन्न देखील या आठवड्याभरामध्ये पुरेसं मिळालेलं नाही त्या माणसाला बेरोजगार म्हणतात. यातले ग्रामीण आणि शहरी भागातले निकष अर्थातच खूपच वेगळे असणार आहेत. आत्ता असं म्हटलं जातंय की गेल्या सहा महिन्यामध्ये बेरोजगारीचा हा टक्का कमी झालाय, पण हा बदल एका रात्रीमध्ये झालेला नाही. मुळात कुठल्याही गोष्टींमध्ये सामाजिक बदल ज्यावेळेला घडत असतो त्यावेळेला तो बदल अनेक वर्षांच्या कुठल्या तरी गोष्टींचा परिपाक म्हणून घडत असतो. भारतासंबंधी जर आपण बघायला गेलं तर नुसता बेरोजगारी हा एक वेगळा विषय म्हणून आपण त्याच्याकडे नाही बघू शकत. त्याला अनेक परिघावरचे अनेक मुद्दे स्पर्शून जातात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतामध्ये झालेली पूर्वीपासूनची परकीय आक्रमणं, त्यावेळचा भारत, त्याच्या अगोदरचा भारत, ब्रिटिशांचा नंतरचा भारत, स्वतंत्र भारत, स्वतंत्र भारतामध्ये दोन हजार दहा पर्यंत, एकोणीसशे नव्वद पर्यंतचा भारत, त्याच्यानंतर दोन हजार दहा पर्यंतचा, चौदा पर्यंतचा आणि आत्ता कोविड नंतरचा आणि त्याच्याही नंतरचा म्हणजे गेल्या सहा महिन्यातला झालेला बदल, हे एवढे सगळे कालखंड जेव्हा आपण बघतो त्यावेळेला आपल्याला खूप मोठ्या विस्ताराने या गोष्टीकडे बघावं लागतं. अगदी प्राचीन काळात जर बघायला गेलं तर आपल्याकडं अगदी साधं तत्व होतं की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी ही आपली भारतीय मूल्यव्यवस्था होती. प्रत्येक खेडेगावांमध्ये, भारत हा खेड्यांचा देश आहे आणि खेडेगावामधली सगळ्या गरजा त्या खेडेगावातच भागल्या जात होत्या. बारा बलुतेदार या प्रकारची जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेमध्ये प्रत्येक माणसाच्या हाताला काम होतं. रादर काम असणं नसणं ही गोष्टच फारशी अस्तित्वात नव्हती. त्यांना काम होतं, मुळात ते सगळं पोटापुरतं होतं, समाधानासाठी केलं जाणाऱ्या गोष्टी होत्या. जसं जसा काळ बदलत गेला तसं तसं आपल्याकडच्या सगळ्या घटनाच बदलत गेल्या. ब्रिटिश नावाची एंटिटी आपल्याकडे सुरू झाल्यानंतर एक सरकार नावाची गोष्ट सुरू झाली. सरकारने हे करावं, सरकारने ते करावं, सरकारने अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या कराव्यात, काही झालं तर ते सरकारमुळे झालं, काही झालं तर ते सरकारमुळे झालं नाही. ही मानसिकता रुजवण्यामध्ये ब्रिटिश कमालीचे यशस्वी झाले. ही खरं तर भारतीय मानसिकता नाही. भारतामध्ये राजेशाही होती. राजा हा प्रजेला विश्वासात घेऊन काम करणारा प्रशासक असायचा आणि आपल्याकडची राजेशाहीची दोन टोकाची उदाहरणं बघितल्यामुळे ब्रिटिशांनी ज्या पद्धतीचा डाव आखून आपल्याकडची ही सगळी मूल्यव्यवस्था नष्ट केली त्यामध्ये आपल्याला अनेक वर्ष चाचपडण्यात गेली आहेत. फार त्या विषयाच्या खोलात न जाता मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपला जो उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी हा जो तत्वांचा भाग होता तो पूर्णतः गेल्या शंभर वर्षात उलटा झाला. हा उलट झाल्यामुळे काय झालं की पदवीधर शिक्षणाचं महत्त्व वाढलं, पदवीधर वाढले, सावलीत काम हवं, गणवेश असलेलं काम हवं, स्थिर नोकरी हवी, शिकल्यानंतर कुठंतरी आम्हाला एक स्थिर पगाराची नोकरी हवी आणि काही झालं तरी शेती नको, कारण शेतीतलं उत्पन्न हे अस्थिर आहे, कारण शेती हंगामी आहे. अशा प्रकारची एक सगळ्या पाठोपाठ घटनाही अशा घडत गेल्या की त्या प्रकारचं चित्र निर्माण झालं.
बेरोजगारी कमी होण्यात सरकारचे प्रयत्न आणि सामान्य माणसाचं सहकार्य महत्त्वाचं असल्याचं बेडेकर यांनी अधोरेखित केलं.
गेल्या सहा महिन्यात जो बदल आपल्याला दिसतोय त्या बदलामागे काही कोव्हिड महामारीचा राक्षस हा देखील खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि अर्थातच केंद्र सरकारच्या राबवलेल्या महत्त्वाच्या योजना आणि त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन. कारण खेडेगावात जर आपण बघायला गेलो तर गॅससारखी गोष्ट, सिलेंडर पोचणं यासारखी गोष्ट ग्रामीण भागामध्ये तयार झाल्यामुळे स्थलांतराचा टक्का बऱ्यापैकी कमी होत चाललेला दिसतो. शिक्षण तर महत्त्वाचं आहे, पण कौशल्य हे तितकंच जास्ती महत्त्वाचं आहे हे सांगणारं आपल्याकडं योजना राबवल्या गेल्या, त्याचे खूप महत्त्वाचे परिणाम झालेले आहेत. गावातल्या गावात गरजा भागवणं ही गोष्ट कुठेतरी सुरू झाली. शेतीपूरक व्यवसाय वाढले. शेतकऱ्यांच्या मुलांना आम्हाला शेती नको अशा प्रकारचं जे चित्र गेल्या पन्नास साठ वर्षामधलं होतं ते आता बऱ्यापैकी बदलायला सुरुवात झाली आहे. अशा प्रकारचं चित्र आत्ता आपल्याला बघायला मिळतं. शहरांमध्ये अर्बन क्लॅप, उबरसारख्या गोष्टी जर आपण बघितल्या, ही ॲप्स काय करतायत तर ही सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करतायत. सर्व्हिस सेक्टरमध्ये ज्यावेळेला रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात त्यावेळेला नॅचरली माणसांच्या हाताला काम मिळतं आणि बारा बलुतेदारांमध्ये अर्थातच तेच होतं. बेरोजगारीवरती ज्यावेळेला आपण भाष्य करत असतो त्यावेळेला बेरोजगारी ही एक प्रकारची मानसिकता आहे. खरं तर तो एक प्रकारचा सामाजिक स्वभाव असतो आणि तो सामाजिक स्वभाव मूळ भारताचा नाही. आपल्याला गेल्या कित्येक शतकांमध्ये आपल्या मनात रुजलेली जी गुलामगिरीची मानसिकता आहे ती कुठेतरी नष्ट होण्याची शक्यता गेल्या काही वर्षात तयार झाली आहे. हे अतिशय आशादायी चित्र वाटतं आणि त्यामध्ये केंद्र सरकारच्या योजनांचा भाग आहेच, पण जनतेने दिलेली साथही आहे आणि अर्थातच कोविड महामारीने त्यांच्याकडून करून घेतलेलं एक महत्त्वाचं काम आहे. हे सगळेच त्याच्यातले बदल खूप महत्त्वाचे वाटतात.
श्रोते हो, सध्या ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा सर्वत्र बोलबाला आहे. ए आयमुळे रोजगारावर प्रतिकूल परिणाम होईल का याविषयी बोलताना बेडेकर म्हणाल्या,
आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे रोजगारावर परिणाम होईल का अशी सध्या बरीच मोठी चर्चा आहे. मला असं वाटतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सची सुरुवात आत्ता जरी झाली असली तरी त्याआधी कम्प्युटर्समुळे, त्याआधी काही यंत्रांमुळे अशा प्रकारच्या गोष्टी घडतच होत्या. मूलतः माझं असं व्यक्तिगत मत आहे की काही गोष्टी ह्या मुळातच ह्युमन इंटरफेरन्सनेच होतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्सने कितीही काम केलं तरी देखील त्यातला मानवी सहभाग ही गोष्ट अत्यावश्यक असते. आणि ज्या वेळेला आपण बेरोजगारीकडे एका अत्यंत हतबल दृष्टिकोनातून बघतो त्यावेळेला आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा राक्षस वाटायला लागेल. पण आपण ज्या वेळेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेली लोकसंख्या आणि त्यांना असलेलं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं प्रशिक्षण असा ज्यावेळेला विचार करायला लागू त्यावेळेला आपल्याला तो राक्षस न वाटता ते आपल्याला एक प्रकारचं टूल किंवा एखादं साधन वाटायला लागेल. त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या गोष्टीचा परिणाम रोजगारांवरती होईल का? निश्चितपणे काही प्रमाणामध्ये होईल, पण तो इतका काही मोठ्या प्रमाणामध्ये होईल असं माझं व्यक्तिगत मत नाही.
श्रोते हो, नाण्याला दुसरी बाजूही असतेच. आकडेवारी दिलासादायक असली तरी काही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत, त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. एकीकडे रोजगार वाढत असला तरी समाजात हिंसा आणि बलात्कारासारख्या घटना कमी होताना दिसत नाहीत. रोजगार निर्मिती होत असली तरी सामाजिक प्रगल्भता आणि संवेदनशीलता रुजताना दिसत नाही. याविषयी भाष्य करताना ज्येष्ठ पत्रकार मृणालिनी नानिवडेकर म्हणतात,
भारत झपाट्याने महासत्ता होत आहे आणि जगातल्या पहिल्या पाच आर्थिक सत्ता असलेल्या देशांमध्ये भारताचा समावेश झाला आहे. हे अत्यंत आनंदाची बाब आहे. कुठेतरी स्वतंत्र झाल्यानंतरच्या देशाला शंभर वर्ष पूर्ण स्वातंत्र्याला होण्यापूर्वी हा टप्पा गाठता येतोय हे उत्तम आहे. लोकसंख्या विशाल असल्यामुळे आपल्याकडचे प्रश्न पण मोठे आहे, पण हा टप्पा गाठताना काही गोष्टींकडे जरा लक्षपूर्वक बघायला हवं. एक तर असं आहे की कोणताही देश जेव्हा आर्थिक महासत्ता होतो तेव्हा मध्यम वर्ग अत्यंत झपाट्याने वाढतो. खरं तर नव्वदच्या दशकानंतर भारतात मध्यम वर्ग इतका मोठ्या प्रमाणात वाढला की ती संख्या आता जवळपास काही अर्थशास्त्राच्या अभ्यासकांच्या मते चाळीस कोटींपेक्षाही जास्त आहे. कदाचित ती तीस कोटी असावी असं काही अर्थशास्त्राचे अभ्यासक मानतात. त्यातलं कोणतंही मत खरं असलं तरी ती संख्या कमालीची जास्त आहे आणि त्याबाबतही आनंद आहे. फक्त प्रश्न असा आहे की महासत्ता होण्याच्या, उदारीकरणाच्या किंबहुना खाजगीकरणाच्याही निर्णयाचे जे लाभार्थी आहेत ते लाभार्थी स्पेंडिंग करतायत. एका अर्थाने स्पेंडिंग हे अर्थव्यवस्थेला चालना देणारं असतं, पण या सर्व कुटुंबांना सामाजिक भान खरंच आहे का, हा प्रश्न भारताची सध्याची स्थिती लक्षात घेता विचारणं फार गरजेचं झालंय. काही कुटुंब आर्थिकदृष्ट्या अतिशय श्रीमंत झाली आहेत. भारतातल्या संपत्तीचं वाटप हे बऱ्यापैकी विषम आहे. काही उद्योगपती अत्यंत बडे आहेत. या एक टक्के उद्योगपतींची जी संपत्ती आहे ती कमालीची थक्क करणारी अशी आहे. पण ह्या सर्व लोकांचं, उद्योगपतींचंही असेल किंवा नोकरदार जे अत्यंत चांगला पगार घेत आहेत, त्यांना समाजातल्या बाकी लोकांबद्दल काही आपलेपणा वाटतोय की नाही. कित्येकदा असं होतं की साध्याशा उदाहरणापासून सुरुवात केली तर ते जास्त चांगलं सांगता येईल. म्हणजे मला जर चांगला पैसा मिळतोय, चांगलं वेतन मिळतंय, तर ते मी माझ्याच कुटुंबात माझ्या चैनीसाठी कसं यावरचा जो भर आहे तो जरासा अस्वस्थ करणार आहे आणि तो भारताच्या परंपरेला तसाही धरून नाही. आदानम ही विसर्गाय असं खरं तर आपल्याकडचं संस्कृत सुभाषित आहे. तुकाराम महाराजांनी म्हटलंय की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचक. आता यातला उदास विचार काय, तर जे नाहिरे आहेत त्यांच्यासाठी काहीतरी देणं. तसं होताना दिसत नाही, ही मोठी समस्या आहे. महात्मा गांधी हे स्वतंत्र भारतात जरी फार कमी काळ जगले तरी ते भारताची शान आहेत. आजही भारताचा आत्मा गांधीजींना ज्याप्रमाणे समजला त्याप्रमाणे कोणाला समजलेला नाही. त्यांनी एक विश्वस्त पदाचा सिद्धांत सांगितला होता. त्या विश्वस्त पदाच्या सिद्धांतानुसार जमलेली संपत्ती लोकांसाठी खर्च करणं हे आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की आधुनिक इकॉनॉमीमध्ये जे रोजगार असतात ते रोजगार हे कित्येकदा एखाद्या आपण विचार न केलेल्या वेगळ्या क्षेत्रातले असू शकतात. त्या वेगळ्या क्षेत्रातले रोजगार हे छोटे उद्योग किंवा तुमचं घर साफ करायला कंत्राट घेणारे. त्यामुळे जो मोठा नोकरदार वर्ग आहे, जो शहरात सुबत्तेने जगतोय, त्यांनी अशा प्रकारचा विचार केला तर वेगळ्या प्रकारचे रोजगार निर्माण होऊ शकतील. त्यामुळे साधारणतः जे बेरोजगार पण अप्रशिक्षित युवक आहेत, युवती आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात अशा प्रकारची संधी मिळू शकेल. आता हे काही सरकार करू शकत नाही, त्यासाठी एक लोकभावना तयार व्हायला हवी. ही लोकभावना तयार होण्याची जबाबदारी समाजातल्या सुशिक्षितांनी जर उचलली तर भारतात निर्माण होणारा पैसा हा उत्तमरित्या पसरू शकेल आणि ठिबक सिंचनाप्रमाणे तो खाली पोहोचू शकेल. सध्या या विषयांवर विचार करायची गरज आहे असं एक बुद्धिवंत वर्गाला, श्रीमंत वर्गाला, नव्याने धनवान झालेल्यांना वाटलं तर फार बरं होईल. त्यातनं रोजगार निर्मिती वेगळ्या प्रकारची, अपारंपरिक अशी होऊ शकेल.
श्रोते हो, या आकडेवारीकडे पाहण्याचा आणखी एक महत्त्वाचा आणि व्यापक दृष्टिकोन म्हणजे भारताचा लोकसंख्याशास्त्रीय लाभांश. श्रोते हो, आज भारत हा तरुणांचा देश आहे. आपल्या लोकसंख्येतील पासष्ट टक्क्यांहून अधिक लोक हे कार्यक्षम वयोगटातले आहेत. बेरोजगारीचा दर सहा टक्क्यांवरून तीन पूर्णांक दोन दशांश टक्क्यांवर येतो तेव्हा त्याचा सगळ्यात मोठा अर्थ हाच होतो की आपली ही प्रचंड तरुण शक्ती वाया न जाता ती कुठल्या ना कुठल्या कामात गुंतली आहे. हा लोकसंख्याशास्त्रीय लाभांश भारतासाठी एका सुवर्णसंधीसारखा आहे, कारण जगातल्या अनेक विकसित देशांमधली लोकसंख्या ज्येष्ठ असताना भारताकडे मात्र काम करणारे हात आहेत. त्यामुळेच बेरोजगारीचा हा घटता दर केवळ एक आकडा नाही, तर भारताच्या भविष्यातल्या आर्थिक महासत्ता बनण्याच्या प्रवासातलं हे एक आश्वासक पाऊल आहे. श्रोते हो, भारतीय अर्थव्यवस्थेसाठी ही आकडेवारी निश्चितच सकारात्मक आहे. भारत जगातली सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था बनत असताना बेरोजगारीचा दर खाली येणं हे जागतिक गुंतवणूकदारांनाही भारताकडे आकर्षित करण्यासाठी उपयुक्त ठरेल. आता गरज आहे ती कमावत्या व्यक्तीने सुजाण होण्याची. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे, निवेदन उमा रायकर.